मैदानावरती. फायनलची लढत, अंतिम महामुकाबला मैदानाच्या आत सुरू होईल, जिथे एका बाजूला बापदेव सुतारपाडा संघ तर दुसऱ्या बाजूला अलिबाग झिराड संघ सज्ज होईल. ओव्हर the wicket गोलंदाजी. शंतनूचा पहिला चेंडू आशा, अपेक्षा, स्वप्न घेऊन आलाय आणि पहिल्याच चेंडूवरती जोरदार अपील सुद्धा झालंय. हे अपील आपण पाहिलं, जोरदार होतं, कारण स्ट्राईक एंड वरती मृणाल वरसोलकर आपल्याला पाहायला मिळाला. या अपीलमुळे संघाचं मनोबल नक्कीच वाढलेलं असेल. बापदेव सुतारपाडा संघाकडे आपण पाहिलं ना तर सर्वच्या सर्व नवखे खेळाडू आहेत. नाण्याच्या दुसऱ्या बाजूला अलिबाग आणि झिराड गावचे मातब्बर खेळाडू एकत्रित येऊन खेळ प्रदर्शित करतायत. फटका पुन्हा एकदा फसलाय, बराच कालावधी चेंडू हवेत आहे, चेंडू डायव्हर्ट जरूर झालाय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि गार्डन मध्ये फिरावं ना अशा पद्धतीने या दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत.
शंतनूने लगातार तीन विकेट घेतल्या तर मुंबईवरून मयूर मॅच पाहतोय, त्याला एक हजार त्यांच्याच गावातला. मयूर गाव.
आपण पाहतोय शंतनू मैदानावरती गोलंदाजी करतोय आणि मग शंतनू गोलंदाजी करत असताना मयूर गावंड त्यांचाच एक हितचिंतक आहे, त्यांच्याकडनं लगातारच्या तीन विकेटसाठी एक हजार रुपयांचं कॅश प्राईज सुद्धा असणार आहे.
मुंबईवरून आले.
मुंबईवरून या मॅचचा आनंद लुटला जातोय. बघा, मला हे प्रश्नच पडतो, फलंदाज एकतर ऑफस्टंपच्या बाहेर आहे, दुसरा रिव्हर्स स्वीप सुद्धा फटका खेळला जातोय. मग अशा वेळेला जर डाऊटफुल जरी चेंडू लाईनवरून गेला ना तरी सुद्धा आपण अपेक्षा करणं चुकीचं आहे. डॉट बॉल आलाय, कौतुकास पात्र गोलंदाजी शंतनूच्या माध्यमातून. बॅटची लिडिंग एज पुन्हा एकदा मृणाल वरसोलकरसाठी खूप मोठा प्रश्न पडलाय की फलंदाजी करावी तरी कसे, शॉट सिलेक्शन काय असावं. कौतुकास पात्र अशी गोलंदाजी शंतनूने आज मैदानावरती करून दाखवली आहे. बापदेव सुतारपाडा संघाकडून शंतनू हे उज्ज्वल भविष्य आहे हे मैदानावरती पाहायला मिळतंय. स्ट्राईक एंडवरती पहिल्यांदा आपण पाहतोय Kaivalya Patil, one of the experience player. तर नाण्याच्या दुसऱ्या बाजूला नवोदित खेळाडू शंतनू. यावेळेला दिशाहीन गोलंदाजी, विकेटच्या बाहेर पडलेला हा बॉल आहे. पंचांनी नो बॉलचा इशारा केलाय. ना दसरा ना दिवाळी, हा नो बॉल आला, याचा अर्थ पुढच्या चेंडूवरती फ्री हिट असेल. फ्री हिट वरती फलंदाज केवळ तीन प्रकारे आउट होऊ शकतो. एक रनआउट, दुसरा ऑब्स्ट्रक्टिंग the field आणि तिसरा हिट the ball twice. आणि मग अशा वेळेला फलंदाजाला मैदानाच्या सभोवताली खेळण्याची मुभा दिली जाते.
यावेळेला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटमधून आलेला तो मधुर आवाज बरंच काही सांगून जातोय. अलिबाग झिराड संघाची जी इनिंग बॅकफूटवरती आली होती त्यांना आता पुढे जाण्यासाठीची संधी मिळाली आहे. धावफलक आता मात्र डबल फिगरमध्ये जाऊन पोहोचली आहे. दहा धावा, पहिल्या षटकातील केवळ एका चेंडूचा खेळ येणं बाकी आहे. बघा सगळं काही चांगलं चालू आहे असं वाटत असताना नो बॉल आला, फ्री हिटवरती षटकार आला, दुधात माशी पडावी असं काहीसं घडलंय. बॅक टू the bowler, फटका खेळण्याचा प्रयत्न, रिफ्लेक्शन फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स मध्ये डिसिजन घेतला आणि आपल्या संघासाठी धावा वाचवल्यात. मी म्हणेन एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मित्रांनो शंतनूसाठी. कमालीची गोलंदाजी त्याच्या माध्यमातून झाली आहे. अकरा धावा खर्च करत मृणाल वरसोलकर आणि कैवल्यसारख्या वादळाला त्याने शमवलंय, शांत केलंय. एक षटकार जरूर आला, मात्र ती चुकी होती नो बॉलची, तदनंतर फ्री हिटवरती तो षटकार आलाय. चला मित्रांनो, अजिबात वेळ वाया घालवू नकात, आपल्याकडे वेळेची कमतरता आहे. आपण अनुभवतोय अर्थात स्वर्गीय गंगाधर शांताराम पाटील स्मृतिचषक दोन हजार पंचवीस बीसीसी तीनवीरा आयोजित क्रिकेटची स्पर्धा, फायनलची लढत. रसिक मायबाप प्रेक्षकांनी या स्पर्धेवरती प्रेम दाखवलंय, कारण या स्पर्धेने काहीतरी वेगळं प्लॅटफॉर्म आजच्या दिवसामध्ये घेऊन आलेत. दोन गाव एक संघ या फॉर्मॅटमध्ये आपण जर पाहिला तर अलिबाग झिराड हा संघ पुढे आलाय आणि फायनल पर्यंत मजल मारली आहे. नाण्याच्या दुसऱ्या बाजूला बापदेव संघ यावेळेला दिशा दाखवण्याचा प्रयत्न, चेंडू जाईल सीमारेषेच्या पलीकडे, फाईन लेग बाउंड्री लाईनला पार करेल, चौकार मिळेल. सन्मान्य निनादजी ठाकूर बीसीसी तिनवेराचे माजी खेळाडू आणि अगदी त्याच वेळेला एक अनुभवी व्यक्तिमत्व, त्यांना आपण विनंती करूयात की आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचंय. धावफलकावरती नजर टाकूयात. पंधरा फिफ्टीन ऑन स्कोर बोर्ड.
बंडी नाही.
यावेळेला खोलवर टप्पाचा चेंडू आहे, चांगली गोलंदाजी मैदानाच्या आत. ऋषिकेश गोलंदाजीसाठी आलाय, क्षेत्ररक्षक थोडेसे का होईना दबावामध्ये पाहायला मिळत आहेत. या दबावामधून शिकलं पाहिजे, या परिस्थितीमधून शिकलं पाहिजे. इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्ममध्ये आपण जर पाहिलं ना तर थोडेसे का होईना अडचणींमध्ये येत आहेत आणि मग अडचणींचा सामना करत असताना, परिस्थितीतून पुढे जात असताना मेहनत घ्यावी लागेल. फटका चांगला आहे, हेलिकॉप्टर उडवलाय सरळ दिशेने, लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. चांगला फटका आलाय, बॅटमधून एक सुमधुर आवाज सुद्धा आला. षटकारामुळे सांघिक धावसंख्येला आता बळ मिळेल. तेवीस धावफलकावरती लागल्यात. पहिल्या तीन बॉलमध्ये तब्बल बारा धावा कुठल्या गेल्यात.
राऊंड विकेट गोलंदाजी ऋषी गोलंदाजी करतोय. यावेळेला चांगली गोलंदाजी ऑफस्टंपच्या बाहेर, स्ट्रॅटेजी रणनीती बदलली आहे. पुढ्यात बॉल द्यायचा नाहीये, गुड लेंथला बॉल द्यायचा नाहीये, फुलर लेंथला बॉल द्यायचा नाहीये. मग अशा वेळेला ऑफस्टंपच्या बाहेर गोलंदाजी करावी हा कानमंत्र दिला गेला. विकेटच्या पाठीमागे ऋषभ सुद्धा चांगल्या पद्धतीने सिच्युएशन हँडल करतोय. पुन्हा एकदा ऑफस्टंपच्या बाहेर एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चेंडू खेळलाय, ड्राईव्ह केलाय. जोपर्यंत फील्ड केली जाईल एक धाव अगदी सहज पद्धतीने पूर्ण केली आहे. चोवीस धावा धावफलकावरती लागला, twenty four on score board. दुसऱ्या षटकातील शेवटचा एक चेंडू येणं बाकी आहे आणि मृणाल वरसोलकर आता मात्र आपण पाहतोय आपला फॉर्म पुन्हा एकदा कमबॅक करून घेण्यासाठी सज्ज झालाय. या मॅचमध्ये थोडंसं चाचपडताना आपण पाहिलं त्याला. यावेळेला आपण पाहिलं एक अपील करण्याचा प्रयत्न होता, मात्र विकेटच्या पाठीमागे हातातून चेंडू निसटलाय. षटक क्रमांक दोन समाप्त. दोन षटकांची सांगता चोवीस धावा. पहिल्या ओव्हरमधून आपण पाहिल्या अकरा धावा आल्या, दुसऱ्या ओव्हरमधून तेरा धावा आल्या. त्याच बळावरती दोन षटकांची सांगता चोवीस धावा आल्यात. मी म्हणेन अजूनही धावसंख्या वाईट नाहीये. बापदेव सुतारपाडा संघाकडे सुद्धा चांगले बॅटर आहेत. हे शेवटचे षटक फार महत्वाचं आहे. आपण जर पाहिलं तर सुतारपाडा एक छोटंसं गाव आहे. या गावामधून येत असताना हे अकरा खेळाडू मैदानाच्या आत संपूर्ण समर्पण दाखवत आहेत. चांगलं Cricket, सेन्सिबल Cricket मैदानावरती खेळत आहेत. अजिबात आरडाओरडा नाहीये. शिस्तप्रिय पद्धतीने या मॅचकडे पुढे जात आहेत. वेळेचं बंधन राखतायत. राकेश गोलंदाजीसाठी आलाय. षटक क्रमांक तिसरा हाताळण्यासाठी आणखीन एक नवेदित आणि तितकाच गुणवत्ताधारी गोलंदाज म्हणून त्याची निवड झाली आहे. तर स्ट्राईक एंडवरती बलशाली कैवल्य पाटील.
विनोद ठाकूर आलेले आहेत, त्यांचं स्वागत.
यावेळेला फटका फसलाय, चेंडू हवेत आहे. कॅच पकडली तर मॅच मध्ये येता येईल. चेंडू पासून दूर राहिलाय. दोन धावा इथून मात्र प्राप्त होतील. दरम्यानच्या कालावधीमध्ये सन्मान्य निनादजी ठाकूर यांचं या ठिकाणी आगमन झालंय. माजी क्रिकेटपटू आणि अगदी त्याच वेळेला बीसीसी तीन वेळाचे समर्थक आणि अगदी त्याच वेळेला आपले पाठराखे, एक डॅशिंग व्यक्तिमत्व. Twenty six on scoreboard. Slower one, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू गॅप मध्ये ट्रॅव्हल करेल. दोन क्षेत्ररक्षकांना पार करत चेंडू जाईल सीमा रेषा पार. चौकार. सांघिक धावसंख्या आपण पाहिलं तर तीस धावा झाल्या आहेत आणि वैयक्तिक सव्वीस धावसंख्येवरती कैवल्य पाटील एक हाती किल्ला लढवतोय. नऊ चेंडूंमध्ये सव्वीस धावांवरती खेळतोय.
यावेळेला पुन्हा एकदा मोठा फटका, आसमानी बलशाली बुलंदीच्या वर खेळलेला फटका, सीमारेषा पार, षटकार. पुढ्यात चेंडू दिला तर मग त्यावरती इतक्या मोठ्या चुकीला यापेक्षा वेगळं उत्तर काय असेल? षटकारामुळे सांघिक धावसंख्या आता मात्र छत्तीस वरती जाऊन पोहोचली आहे. पुन्हा एकदा पहिल्या तीन बॉलवरती आपण पाहिलं बारा धावा खर्च केल्यात. अजूनही तीन चेंडू येणं बाकी आहेत. पुन्हा एकदा मोठा फटका आहे, फटका फसलाय, चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक तैनात, कोणतीही चुकी नाही. कैवल्य पाटील इथून मात्र बाद होतील. सांघिक धावसंख्या छत्तीस, त्यामध्ये बत्तीस धावसंख्येचा मोठा सिंहाचा वाटा कैवल्य पाटीलने उचलला. ॲज अ ओपनर तुमची जबाबदारी बनते की संघाला पाया भरभक्कम करावा आणि मग अशा वेळेला बत्तीस धावसंख्येची त्याची अभेद्य इनिंग. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मित्रांनो कैवल्यसाठी. फटका फसला आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय राकेशला विकेट मिळाली आहे. छत्तीस ही धावसंख्या, एक फलंदाज बाद झालाय. नवीन फलंदाज मैदानाच्या आत विराज उतेकर. दोन चेंडूचा खेळ येणं बाकी आहे. पहिल्या इनिंगची समाप्तीच्या दिशेने हा सामना वाटचाल करतोय. आलेल्या तमाम रसिक मायबाप प्रेक्षकांचं मी आकाश मांजरेकर पुन्हा एकदा स्वागत करतोय. बीसीसी तीनवीर आयोजित ही Cricket ची स्पर्धा. यावेळेला बघा कमालीचा फटका, बॅकवर्ड पॉइंटच्या दिशेने खेळलेला हा ताकदवार फटका, सीमारेषा पार, चौकार. चाळीस धावसंख्या झाली आहे. फोर्टी ऑन स्कोर बोर्ड. एक चेंडू अजूनही येणं बाकी आहे. या आधीच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं तर धावा झाल्या होत्या तब्बल सत्तावन्न धावा तीन षटकांमध्ये आणि त्या चेस करणं प्रतिस्पर्धी संघाला जमलं नव्हतं. आतापर्यंत चाळीस झाल्यात, त्यात आणखीन चारची भर टाकूयात. आधुनिकतेचा आविष्कार, बॅक टू बॅक दोन रिव्हर्स स्वीप, दोन चौकार, पहिल्या इनिंगची समाप्ती होईल. अलिबाग आणि झिराड या संघाची धावसंख्या धावफलकावरती जमा झाली आहे चव्वेचाळीस. विजयासाठी बापदेव सुतारपाडा संघाला उत्तरार्धाच्या खेळामध्ये पंचेचाळीस धावांची आवश्यकता असणार आहे. एक अभूतपूर्व Cricket ची स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये मला साक्षीदार व्हायला व्हायची संधी मिळाली, यासाठी संपूर्ण मंडळाचं, विनोद पाटील आणि संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी आभार मानतो. तुर्तास मी आपणा सर्वांची रजा घेतो आणि उत्तरार्धाच्या शेवटच्या इनिंगसाठी घेऊन चलतो आपल्या विभागातील एक गुणी आणि अगदी त्याच वेळेला रसिक माव्य प्रेक्षकांच्या गळ्यातलं ताईत बनणारे कपिलजी ठाकूर यांच्याकडे. Thank you.
धन्यवाद आकाशजी. पुन्हा एकदा सर्व क्रीडा रसिकांचं मनपूर्वक स्वागत करतोय. ज्या मुकाबल्याची, ज्या रायव्हलरीची सर्वजण चर्चा करत होते, खरं तर ती रायव्हलरी सर्वांच्या समोर आलेली आहे. अलिबाग झिराड एकत्रित आलेत बापदेव सुतारपाडा संघाच्या समोर. निश्चितपणे हे बॅटल फार इंटरेस्टिंग असणार आहे. पहिली जोडी जर टिकली तर फार मजा येऊ शकते, अन्यथा बापदेव सुतारपाडा संघ थोडासा निराशेमध्ये पाहायला मिळेल. तसं पाहिलं गेलं या मैदानावरचा आजवरचा इतिहास या सीझनचा, ऋषभ गोंधळी आणि ऋषिकेश या दोघांसाठी हे मैदान फार उपयुक्त ठरलेलं आहे. कैवल्य पाटीलची झुंजार खेळी, त्याला साथ मिळाली मृणाल वरसोलकरची. मृणाल वरसोलकर थोडासा टेन्शनमध्ये आहे, कारण डावखुरे फलंदाज हे नेहमी टेन्शन वाढवणारे असतात. सर्व मान्यवरांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतोय. आज सुतारपाडा गावातून बरेचसे प्रेक्षक आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतोय. बी सी सी तिनवीरा आयोजित हे चषक अर्थातच स्वर्गीय गंगाधर शांताराम पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे या ठिकाणी हे चषक ठेवण्यात आलेलं आहे. आता पाहूयात या पंचेचाळीस धावांकडे पाहण्याचा दृष्टिकोन पहिल्या ओव्हरपासना कशा पद्धतीचा असेल. तसं पाहिलं गेलं तर रिक्वायर रन रेट पंधराचं आहे, प्रति ओव्हर पंधरा धावांची आवश्यकता आहे. पॉवर प्लेची कोणतीही ओव्हर नाही आहे, फिल्डिंग रेस्ट्रिक्शन नाही आहेत, जे मारायचे आहे ते मैदानाच्या बाहेर मारायचे आहेत. स्ट्राईक एंडला ऋषिकेश आहे, मागील मॅचचा मॅन ऑफ the match, सुंदर गोलंदाजी, आक्रमक फलंदाजी हे त्याचं वैशिष्ट्य आहे. मॅच is on, अठरामध्ये पंचेचाळीस. आयुष बोकाडे वंडरफुल डिलिव्हरी, गाईडलाईनला अगदी कापत बॉल विकेट किपरच्या हातामध्ये जात आहेत. पंच सांगतात it's a very good ball by Ayush Bokade. या खेळाडूने सुद्धा कमी वयामध्ये आपल्या नावाची चर्चा संपूर्ण अलिबाग तालुक्याला करायला लावलेली आहे, दखल घ्यायला लावलेली आहे. कलवा या नावाने तो प्रसिद्ध आहे. राईट हँड राऊंड the विकेटने ऋषिकेशला यावेळी आडव्या बॅटने वाडिश लॉंग ऑन काऊ कॉर्नर रिजनमध्ये प्रारंभ पाटीलच्या हातामध्ये चेंडू जातोय. धावसंख्येचा श्री गणेशा झालाय, धावसंख्येचा अकाउंट ओपन झालाय. फ्री डिटरमाइन फटके खेळणं आणि त्यामध्ये कधी कधी गोलंदाज काहीतरी वेगळं करतो आणि त्या अनुषंगाने असंच काहीतरी चित्र मैदानामध्ये पाहायला मिळालं. पण आता प्री प्लॅन कशा पद्धतीचे केलेले आहेत ऋषभ गोंधळी या खेळाडूच्या विरोधामध्ये. चला फिल्डिंगची सजावट, deep backward square leg, mid wicket आणि स्क्वेअर लेगच्या मध्ये काऊ कॉर्नर आहेत, लॉंग ऑन लॉंग ऑफ. पाहूयात काय घडते या पहिल्याच बॉलवर.
ऋषभसाठी टाकलेला शरीरापासून दूर, गाईडलाईनच्या आतमधून, म्हणजे it's a fair delivery, बचावात्मक गोलंदाजी. आणि वाईड यॉर्कर टाकणं सुद्धा नवीन चेंडूंवर किंवा या अशा सिच्युएशनला फायनलच्या मुकाबल्यामध्ये म्हणजे तुम्ही सक्षम खेळाडू आहात, कोणत्याही प्लेअरच्या समोर तुम्ही चांगली गोलंदाजी करू शकता. पाहूया यापुढील ball. Full toss ball, ball आकाशामध्ये गॅपमध्ये खेळलाय, एक टप्पा उडून एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर. बापदेव सुतारपाडा संघासाठी मॅच ऑन झालेली आहे या चौकाराच्यामुळे. चौकाराच्या मदतीने धावा झालेल्या आहेत त्या पाच. टोटल चेंडू संपलेले आहेत ते चार बॉल. शेवटचे दोन बॉल बाकी आहेत. चार मध्ये पाच आलेले आहेत. शेवटच्या दोन बॉलवर किती येतील? ऋषभ है तो मुमकिन है. शेवटपर्यंत टिकला, राहिला, थांबला तर मैदानाच्या बाहेर बॉल पाठवत राहू शकतो. आणि हे चित्र आपण बऱ्याच वेळेला या मैदानावर या सीझनमध्ये पाहिलेलं आहे. आयुष बोकाडे कशा पद्धतीने सामना करेल, पण यावेळचा चेंडू पहा खाली राहिलाय, गती कमी होती, टप्पा मागे घेतला, टप्प्याला थोडासा मागे आणलाय. आणि कधी कधी चुका होण्यापेक्षा आपण थोडासा मागं आलेलं बरं आहे, कारण मागील चेंडू थोडासा पुढे टाकला होता, फ्रंट फुटवर येऊन चेंडू एक्स्ट्रा कव्हर्स कव्हर्समध्ये खेळलाय. पाच बॉलमध्ये पाच धावा आलेल्या आहेत. शेवटचा बॉल या ओव्हरमधील असणार आहे. पाहूया काय घडतंय. फुलटॉस बॉल बॅटचा किनाऱ्याला स्पर्श होऊन थर्ड मॅन बाउंड्री लाईनच्या पार, सीमा रेषा पार आलेला चौकार. बीमरचा चेक करायचा आहे. विनोद पाटील थर्ड पंचांच्या भूमिकेमध्ये असणार आहेत. Whether it is beamer or not हे चेक केलं जाईल. पण चौकार आलाय, निश्चितपणे धावा नऊ तर जमा झालेले आहेत. जर नो बॉल असेल तर मात्र एक एक्स्ट्रा धाव मिळणार, पुढचा बॉल फ्री हिटचा मिळणार. त्यावर आयत्याच्या आयत्या जर षटकार, चौकार किंवा मोठा स्ट्रोक आला तर जे रिक्वायर रन रेट अपेक्षित होतं त्याची पूर्तता होऊ शकते. पण जर नो बॉल आला तर, जर आणि तरच्या Cricket खेळाला किंवा गोष्टींना Cricket मध्ये थारा नसतो तितकंच खरं आहे, परंतु जर आणि तर शिवाय सुद्धा Cricket नसतं. डिसिजन पेंडिंग. हा चेंडू सुतारपाडा संघासाठी आणि या स्पर्धेच्या भविष्यासाठी किंवा या अलिबाग Tennis Cricket च्या पटलावर ही मॅच फार महत्त्वाची आहे. It's a fair delivery. थोडासा डाऊटफुल होता कारण कमी गतीने टाकला होता, त्यामुळे जास्त काळ हवेमध्ये राहिला आणि लँडिंग खाली होत होती असं पंच पंच विनोद पाटील यांनी सांगितलेलं आहे. So thank you so much, कारण आयोजक असून सुद्धा एक चांगला डिसिजन घेणं हे सुद्धा फार गरजेचं आहे. ओव्हर नंबर दोन मध्ये मॅन फ्रॉम झिराड रितेश म्हात्रे.
पाहूया काय करतोय ऋषिकेश. गती परिवर्तन पाहायला मिळालं रितेशच्या गोलंदाजीमध्ये. बिहाइंड the wicket Omkar आहे, त्याला बॅकअप करतोय. सिंगल धाव स्कोर कार्डमध्ये जमा झालेली आहे. धावसंख्या झालेली आहे ती डबल डिजिटमध्ये पोहोचलेली आहे ती दहा. जिंकण्यासाठी अकरामध्ये पस्तीस धावांची आवश्यकता आहे. मुमकिन है, मार सकते है तो मार कर दिखाओ, असं रितेश सांगेल. फिल्डिंगची रचना डीप बॅकवर्ड स्क्वेअरला एक स्पेशली सजवून ठेवलेला आहे. कदाचित शॉर्ट पिच बॉल जाऊ शकतो किंवा शफल होऊन ऑफ स्टंपला शफल होऊन खोलवर टप्प्याचे बॉल सुद्धा तिकडे मारले जाऊ शकतात. त्या अनुषंगाने तिथे फिल्डर सजवलाय. पाहूया काय घडते. रिव्हर्स स्वीप, काहीही गरज नव्हती. सरळ बॅटने स्ट्रोक मारणं फार गरजेचं होतं. शरीराचा वेध घेणारा तो चेंडू होता. बॅटला स्पर्श सुद्धा झाला नाहीये. डॉट बॉल हा प्रेशर वाढवणारा असेल. ऋषभला खेळत राहावं लागेल. थोडंसं मनामध्ये मनावर कंट्रोल ठेवून आपल्या स्ट्रेंथवर फलंदाजी करावी लागेल. रितेशचं कौतुक करावं लागेल. दहा पस्तीस. यावेळी स्वीप करण्याचा प्रयत्न. सुंदर बॉल. रितेश म्हात्रेची अप्रतिम गोलंदाजी आणि त्यासाठीच तो ओळखला जातो ना की वेगवेगळ्या टप्प्यांवर कमी उंचीचा हा खेळाडू, परंतु ज्या पद्धतीची गोलंदाजी करतोय ना, आपल्या कर्तबगारीची उंची त्याने वाढवलेली आहे. शॉर्ट पिच पद्धतीचा बॉल मैदानाच्या बाहेर पाठवलाय. हा षटकार आलाय. धावसंख्येला उजाळा दिलाय. धावसंख्या झालेली आहे ती या षटकाराच्या मदतीने सोळा धावा. Sixteen runs on a score card. आठ मध्ये एकोणतीस धावांची आवश्यकता आहे. हे दोनही बॉल रिषभ बापदेव सुतारपाडा, Alibag झिराड या दोनही संघांसाठी फार महत्वाचे असणार आहेत. कैवल्य पाटीलने केलेला एक अप्रतिम खेळ, त्यामुळेच
आशिष गंगाधर पाटील.
सन्माननीय आशिष गंगाधर पाटील यांचं इथे आगमन झालंय. स्वॅग से करेंगे इनका स्वागत. मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. Second in the row Rishabh Gondhali, he is on fire. आठ मध्ये एकोणतीस हवा होत्या, सात मध्ये तेवीस हव्या आहेत. हा षटकार आला तर सहा मध्ये सतरा. बघा, रितेश म्हात्रे हा इंजर्ड आहे, त्याच्या अगदी पामवर इंजर्ड झालेला आहे आणि तिथील स्किन निघालेली आहे, त्यामुळे कदाचित त्या वेदना बॉल होल्ड करत असताना त्याला थोडासा प्रॉब्लेम फेस करून दे देऊ शकत असतील. पण ऋषभ गोंधळी हॅट्रिकच्या उंबरठ्यावर. शेवटचा बॉल, पुन्हा एकदा बॉल आकाशामध्ये. सचिन म्हात्रे चेंडूच्या खाली पोहोचलाय. Catches win matches, drop catches out of the tournament असं समीकरण. सहाच्या सहा खेळला तर मा मारू शकतो असं मी म्हणेन.
पाहिजे, बावीस पाहिजे.
सहा मध्ये बावीसची आवश्यकता. Six ball twenty two runs need to win. पाच ओव्हरमध्ये जेव्हा ब्याण्णव धावांचं टार्गेट होतं, नव्वद मारल्या होत्या रिषभने, त्यापैकी साठ ते सत्तर धावा त्याने एकट्याने मारल्या होत्या. सो डेफिनेटली रिषभ गोंधळीला संपूर्णतः आता आपल्या गोलंदाजीवर पकड बनवून गोलंदाजीला उद्ध्वस्त करावं लागेल.
ते आहे ना आपले स्वर्गीय गंगाधर शांताराम पाटील यांच्या स्मारक, त्यांच्या मुलांकडून येते समीर, लालचंद, आशिष आणि उमेश यांना लालचंद हां ऐंशी हजार. सॉरी सॉरी.
सन्माननीय जे आयोजक आहेत, या आयोजनासाठी स्वर्गीय गंगाराम शांताराम पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मुलांकडून आशिष पाटील, उमेश पाटील, लालचंद पाटील आणि समीर पाटील यांच्याकडून ऐंशी हजार रुपये आलेले आहेत.
आशिष पाटील, समीर पाटील, ऐंशी.
आणि खरोखरच रिषभने सांगितलेलं आहे, वाह वाह वाह, कमालीचा stroke, full toss ball, full toll वसूल केलाय. सार्थकचं स्वागत केलंय, सुस्वागतम केलंय. मॅच अशाच पद्धतीच्या रंगायला पाहिजे. वो मिठाई भी क्या उसमें शक्कर ना हो, और वो Cricket मैच भी क्या उसमें टक्कर ना हो. टक्कर वाला मुकाबला आहे. जोपर्यंत रिषभ मैदानामध्ये आहे सार्थक, आता सार्थकला थोडस घाबरून किंवा चांगली गोलंदाजी करणं त्याला भाग पडावं लागेल.
सार्थक.
पुन्हा एकदा स्वर्गीय गंगाधर शांताराम पाटील स्मरणार्थ त्यांच्या सर्व मुलांकडून, अर्थातच आशिष दादा, उमेश दादा, लालचंद दादा आणि समीर दादा यांकडून या संपूर्ण आयोजनासाठी ऐंशी हजार रुपयाची मदत आलेली आहे. धन्यवाद. एवढं मोठं आयोजन आणि या चौघांनी भरभरून या मंडळाला मदत केलेली आहे. नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहत असतात. पाच चेंडू बाकी आहेत, पाच मध्ये सोळा धावांची आवश्यकता आहे. मुमकिन है, रिषभ है तो मुमकिन है. राईट हँड राऊंड the विकेटने सार्थक. ओ हो हो, स्विंग स्विंग मिस. आडवा बॅटने खेळला, चेंडू थोडासा मागे होता. अनएक्सपेक्टेड, जितकी उंची किंवा उसळी एक्सपेक्ट करत होता तितका चेंडू उसळलेला नाहीये. विकेट किपरच्या हातामध्ये जातोय. ऑफ कटर बॉल पाहायला मिळालेला आहे. सार्थक पुन्हा एकदा पुन्हा एकदा गती परिवर्तन, व्हेरिएशन पाहायला मिळालं. व्हेरिएटेड गोलंदाजी, लगातार दोन चेंडू डॉट काढलेले आहेत. सार्थकचं सुद्धा कौतुक करावं लागेल, उगाच नाही या मोक्याच्या क्षणाला त्याला गोलंदाजीसाठी आमंत्रित केलं. काही मॅचमध्ये गोलंदाजी मिळाली नाही, पण प्रिन्स बोकाडेला यूज केलं तेव्हा, पण या महत्वाच्या मॅचमध्ये हा महत्वाचा मोहरा वापरत असताना lower full toss ball, mid wicket क्षेत्र निवडलंय, क्षेत्र खाली आहे, जरी कोणी असता तरी फक्त दर्शक बनले असते. दोन बॉल बाकी आहेत आणि दोन मध्ये दहाची आवश्यकता. Two ball ten runs need to win. बघा दोनही फुलटॉस बॉल, दोनही षटकार. समीर दादांचे चिरंजीव श्लोक इथे आलेले आहेत, त्यांचं सुद्धा या स्पर्धेमध्ये सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत आहे. आता काय करायचं, कसं करायचं याच्या चर्चा केल्या जातात. प्रारंभ तिथे आलाय, मृणाल वरसोलकर आलाय, कैवल्य पाटील आलाय, कारण दोन मध्ये दहाची आवश्यकता आहे. या चेंडूवर मोठा स्ट्रोक आला तर निश्चितपणे ऑलरेडी बॉलर दबावामध्ये आहे, तो दबाव अजून त्याच्यावर वाढू शकतो. आणि खरोखरच रिषभ गोंधळीने करून दाखवलेलं आहे. जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत सामना एकतर्फी करूनच दिलेला नाहीये त्याने. मैदानामध्ये बॉल लगेचच पाठवायचा आहे, बॉल अडकलाय. सो डेफिनेटली दोन चेंडू दहा धावांची आवश्यकता. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत सर्व खेळाडूंसाठी. रिषभ गोंधळीची फलंदाजी आवडली असेल तरी सुद्धा टाळ्या वाजवा, सार्थकचे मागील दोन चेंडू आवडले असतील तरी सुद्धा टाळ्या वाजवायच्या आहेत. Alibag झिराड संघ दोन गाव एक संघ फॉर्मॅट मधून वरती आलेला आहे, परंतु नुकताच मागील पाच वर्षापासून उदयास आलेला बापदेव सुतारपाडा संघ काय टफ फाईट देतोय त्यांना. अप्रतिम खेळ. दोन बॉलमध्ये दहाची आवश्यकता. जो चेंडू षटकारच्या बाहेर गेलाय तो चेंडू अडकलाय, त्यामुळे टाइमपास होतोय. सो थोडीशी दिलगिरी व्यक्त करतोय जे लाईव्ह प्रेक्षक जोडलेले आहेत त्यांच्यासाठी. पण मुकाबला खूप मजेशीर आहे, महत्वाचा आहे आणि कधीही काटा किर करू शकतो, रंग बदलू शकतो आणि असेच मुकाबले प्रेक्षकांना हवे असतात. फायनलचा मुकाबला यापेक्षा चांगला होऊ शकला नसता. रिषभ दोन चेंडूमध्ये दहाची आवश्यकता सार्थकच्या विरोधामध्ये. शॉर्ट पिच पद्धतीचा बॉल, कैवल्य पाटील चेंडू खाली अगदी बसून बघा, अशा पद्धतीचे चेंडू त्याने कधीच अडवले नसतील. रोखले. एका चेंडूमध्ये आठ धावांची आवश्यकता. एक बॉल आठ धावेची आवश्यकता. काहीही होऊ शकतो, एखादा खराब बॉल, एखादा नो बॉल.
निश्चितपणे या सामन्याला कलाटणी देऊ शकतो, परंतु सार्थकने चांगला चेंडू हँडल केला तर निश्चितपणे अलिबाग झिराड संघ एकत्रितरित्या या बी सी सी तिनविरा संघाच्या या करंडकावर नाव कोरण्यासाठी सज्ज होऊ शकतात. शेवटचा बॉल, आठ धावेची आवश्यकता. तसं पाहिलं गेलं तर आव्हान खूप कठीण आहे. पाहूया काय घडतंय. सामना जिंकलाय अलिबाग झिराड संघाने. विजयी संघाचं मनपूर्वक अभिनंदन. परंतु रिषभ गोंधळीने काय अप्रतिम खेळ केला. शेवटच्या मो क्षणापर्यंत अगदी अलिबाग झिराड संघाला टेन्शन देऊन टाकलेलं आहे. Thank you so much सर्वजण इथे जमल्याबद्दल, या स्पर्धेचे सहभाग सहभाग झाल्याबद्दल सर्व मान्यवरांचं सुद्धा आभार व्यक्त करतोय. आणि खरोखरच अलिबाग तालुक्यातील एक असा आवाज.